महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांचं नुकतंच विमान अपघातामध्ये निधन झालंय आणि संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी 7 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून अचानक झालेल्या या घटनेमुळे सर्व पक्षांकडून प्रचार थांबवण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार किरण संपत साकोरे यांनी थांबलेला प्रचार पुन्हा सुरू करून प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. त्यांनी आता प्रत्यक्ष मतदारांना भेटून भेटीगाठींद्वारे प्रचार यंत्रणा राबवली असून आतापर्यंत मतदारसंघामध्ये उद्याच्या भविष्यातील विकास कामांविषयी असलेला आश्वासक चेहरा आणि मतदारांप्रती असलेला स्नेह तसेच मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कंद यांची साथ आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर किरण साकोरे यांचं पारडं गटामध्ये निश्चितच जड आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.